नमस्कार मैत्रिणींनो, लक्ष्मी भजनी मंडळ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे पार्वती मातेवर अतिशय सुंदर असं भजन. नऊवारी साडी नेसून बाईची लुगडी, पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी. नऊवारी साडी नेसून बाईची लुगडी, पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी. नऊवारी साडी नेसून बाईची लुगडी, पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी. नऊवारी साडी नेसून बाईची लुगडी, पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी. पिवळी साडी हिरवी चोळी, पिवळी साडी हिरवी चोळी, फुगडी खेळताना दंगती झाली, फुगडी खेळताना दंगती झाली. खनखन वाजे हातामधी बांगडी ग, पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी ग. खनखन वाजे हातामधी बांगडी ग, पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी. नऊवारी साडी नेसून बाईची लुगडी, पार्वती माता खेळते खेळते फुगडी. हातात तिच्या त्रिशूळ भाला, हातात तिच्या त्रिशूळ भाला, महादेवाला घेऊन संगतीला आली, महादेवाला घेऊन संगतीला आली. छुम छुम वाजे पायामधी पैंजणी ग, पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी. नऊवारी साडी नेसून बाईची लुगडी, पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी. नऊवारी साडी नेसून बाईची लुगडी, पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी. नऊवारी साडी नेसून बाईची लुगडी, पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी. गळ्यात माळ मुंडाची, कपाळी कोर चंद्राची. गळ्यात माळ मुंडाची, कपाळी कोर चंद्राची. रंगरूपान कालिका अवतरली भुईवरी ग, रंगरूपान कालिका अवतरली भुईवरी ग. पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी. नऊवारी साडी नेसून बाईची लुगडी, पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी. नऊवारी साडी नेसून बाईची लुगडी, पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी. महादेवानं विचार केला, शांत करावे कसे देवीला, शांत करावे कसे देवीला. शिव आवडता फुलं उडाले वरच्या वरी ग, पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी. नऊवारी साडी नेसून बाईची लुगडी, पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी. नऊवारी साडी नेसून बाईची लुगडी, पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी. पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी. नऊवारी साडी नेसून बाईची लुगडी, पार्वती माता खेळते मंदिरी फुगडी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि साईडच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. Thank you.